कोकणातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ठाकरे ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. राजन साळवीच्या शिवसेना पक्षप्रवेशानंतर थोड्याच वेळात सेना भवन इथं बैठक होणार आहे. सेना भवनात राजापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक होईल. थोड्याच वेळात सेना भवनात ही बैठक पार पडणार आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. आज शिवसेना भवनात बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राजापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, बैठक सुरू झाली का? किती वेळात सुरू होणार आहे आणि नेमकी बैठकीत पदाधिकाऱ्यांना काय सूचना देण्यात येतील, नेमके काय ताजे अपडेट आहेत?
खरं तर कोकणामध्ये राजन साळवींचा पक्षप्रवेश हा खूप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी एक मोठा धक्का मानला जातोय. या प्रवेशानंतर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं कोकणाच्या संदर्भात काही महत्त्वाच्या भूमिका घेतल्या जात आहेत. स्वतः माजी खासदार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाचे नेते विनायक राऊत यांच्याकडनं या संदर्भामध्ये आता पावलं उचलली जात आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये रत्नागिरीच्या सिंधुदुर्गातील पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी होते. विशेषत्वानं राजापूरमधील पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. राजापूरमधली येत्या काळातली राजकीय समीकरणं काय असतील अशा प्रकारची चर्चा या बैठकीमध्ये होईल. विशेषत्वानं कोकणामध्ये ज्या प्रकारची डॅमेज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला होते त्याबद्दल या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. त्यासोबतच खऱ्या अर्थानं भास्कर जाधव यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी या सगळ्या संदर्भात बोलताना आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे कुठेतरी कोकणामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गळती लागते का, या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवरती आज ही बैठक बोलवली गेली आहे. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. येत्या काळात कशा प्रकारे राजकीय भूमिका घेणं अपेक्षित आहे याबद्दल त्यांना सूचना दिल्या जातील. अशी एकंदर साधक बाधक चर्चा राजापूर मतदारसंघाच्या अनुषंगाने या बैठकीमध्ये होणार आहे. विनायक राऊत जे माजी खासदार आहेत ते या बैठकीला संबोधित करतील आणि पक्ष नेतृत्वाच्या आदेशाने ज्या काही गोष्टी सांगण्यात आल्या त्या आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवतील असं सध्या तरी कळतंय. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं कोकणामध्ये डॅमेज कंट्रोल करण्याचे प्रयत्न केले जात आहेत, त्याला यश मिळतंय का हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं आहे.
निश्चितच ओम, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण जर पाहिलं तर यावेळी कोकणातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ठाकरे ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. बैठक जी आहे ती थोड्याच वेळात सुरू होणार आहे आणि यावेळी राजन साळवींच्या शिवसेना पक्षप्रवेशानंतर थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल.